Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्लिशमध्ये कसं बोललं पाहिजे हे मी आपणास शिकवत आहे, म्हणजेच spokenenglish मी आपणास चांगल्या पद्धतीनं शिकवत आहे. आपण सर्वांनी त्यासाठी आपापल्या नोटबुक ओपन केले पाहिजे आणि त्यामध्ये आपण लिहायला सुरुवात केली पाहिजे की आपण कशा कशाची प्रॅक्टिस करायची म्हणून. तर तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी <coughs> कमेंट बॉक्समध्ये लिहितील त्यांचंसुद्धा इथं स्वागत करण्यात येईल. Pay attention. First sentence, pay pay attention. Pay attention म्हणजे लक्ष द्या, लक्ष द्या. Second sentence, as you wish. As you wish. As you wish म्हणजे जशी तुमची इच्छा, जशी तुमची इच्छा. Third sentence, it's very kind of you. It's kind of you. It's kind of you. <clears throat> तुम्ही आमच्यावर कृपा केली. तुम्ही आमच्यावर कृपा केली. Fourth sentence, a nice to meet you. Nice to meet you. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. आनंद झाला. Fifth sentence, I was crossing the road. I was crossing the road. I was crossing the road. मी रस्ता ओलांडत होतो. मी रस्ता ओलांडत होतो. Sixth, it's Shankar's birthday today. It's Shankar's birthday today. आज शंकरचा वाढदिवस आहे. आज शंकरचा वाढदिवस आहे. Number seven. I am feeling very appreciate. I am feeling very appreciate. Appreciate, A double P, very appreciate. मला खूप जोराची भूक लागली आहे. भूक लागली. Number eight. I will meet you. I will meet you tomorrow morning. मी तुला टुमारो मॉर्निंग. मी तुला उद्या सकाळी भेटेल. मी तुला उद्या सकाळी भेटेन. Nine. How dare you do so? How dare, how dare you do so? How dare you do so? तुझी हिंमत कशी झाली? तुझी हिंमत कशी झाली? Ten. How dare you, how dare you, how dare you, how dare you do so? अशी हिंमत कशी झाली असे करायची, असे करायची. How dare you do, how dare you, तुझी हिंमत कशी झाली, तुझी हिंमत कशी झाली. पे अटेन्शन, लक्ष द्या. ॲज you wish, जशी तुमची इच्छा. It's kind of you, आमच्यावर कृपा केली. नाईस टू मीट you, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. I was crossing the road, मी रस्ता ओलांडत होतो. It's Shankar's birthday today, आज शंकरचा वाढदिवस आहे. I am feeling a very appetite, मला खूप जोराची भूक लागली आहे. I will meet you tomorrow morning, मी तुला उद्या सकाळी भेटेन. How dare you do so, question mark आहे इथं. तुझी हिंमत कशी झाली असे करायची. How dare you, तुझी हिंमत कशी झाली. तर हे ही जे वाक्य आहेत तर ह्या वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, मित्रांना आणि इतर जे कोणी नातेवाईक असतील त्यांना सर्वांना शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. Thanks for watching.